Preview.
मुंबई गोवा महामार्गावर फॉर्च्युनर कारची एसटी बसला जोरदार धडक, दोन जण जखमी. खाम गावानजीक घटना. नागोठणे रोशन पत्की. मुंबई गोवा महामार्गावर खाम नजीक रविवारी 1 जून रोजी फॉर्च्युनर कारवरील चालकाचा ताबा सुटल्याने समोरील एसटी बसवर कार धडकल्याने दुर्दैवी अपघात झाल्याची घटना घडली असून यात कारमधील चालक व त्याची पत्नी हे दोघेजण गंभीर जखमी झाले असून फॉर्च्युनर कार व एसटी बसचा देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर रविवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास ही घटना घडली असल्याची माहिती कोलाड पोलिसांनी दिली आहे. तर एसटी बस क्रमांक MH 08 AP 5825 वरील चालक संतोष काशीराम बुतकर, वय वर्ष 40, हेही बस प्रवासी घेऊन मुंबईच्या दिशेने कोलाड महाड दिशेकडे येत होते. तर संतोष मेढेकर हे आपल्या ताब्यातील फॉर्च्युनर कार क्रमांक MH 06 BU 9936 हे विरुद्ध दिशेने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून मुंबईकडे जात असताना कारवरील ताबा सुटल्याने समोरील एसटी बसवर धडकल्याने संतोष मेढेकर व त्यांच्या पत्नी कविता मेढेकर गंभीर जखमी झाली आहेत. घटनेची माहिती मिळताच कोलाड पोलीस व सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेची टीम घटनास्थळी दाखल होऊन कारमधील जखमींना बाहेर काढले व पुढील उपचारासाठी जिंदाल हॉस्पिटल सुकेली येथे पाठवण्यात आले असून अधिक तपास कोलाड पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार नागे करत आहेत.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.